आता तरी जागे व्हा. हो, आता तरी जागे व्हा, कारण गेल्या काही दिवसांमध्ये महाराष्ट्रामध्ये जी परिस्थिती निर्माण झाली आहे ती भयंकर आहे. गेल्या आठवडाभरामध्ये पा महाराष्ट्रात इतका पाऊस पडलाय की अक्षरशः पावसाने थैमान घातलंय. कोकण किनारपट्टीच्या भागामध्ये पूर, अतिवृष्टी यासारख्या गोष्टी सामान्य वाटतात, पण ज्यावेळेस हा पाऊस मराठवाडा, विदर्भ किंवा पश्चिम महाराष्ट्रासारख्या दुष्काळग्रस्त भागांमध्ये पडतो आणि तोही इतका प्रचंड पडतो, त्याने अक्षरशः इथलं जनजीवन विस्कळीत होऊन गेलंय. सातारा, सोलापूर, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड यांसारख्या ठिकाणी अक्षरशः पावसाने धुमाकूळ घातला आणि यामुळे इथल्या लोकांचं जनजीवन विस्कळीत होऊन गेलं. इतकंच काय, तर शेतकऱ्यांच्या हातातोंडाला आलेला घासही या पावसाने हिरावून घेतलाय. या दुष्काळग्रस्त भागांना पूर्वी आपण टँकर, रेल्वे किंवा चारा छावण्या यांसारख्या गोष्टी आपण इथे पाहत होतो, पण याच भागांमध्ये सध्या एन डी आर एफच्या टीम आणि हेलिकॉप्टर्स यांसारख्या यंत्रणा बचाव कार्यासाठी आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि हे इतिहासात प्रथमच घडतंय. इतिहासात प्रथमच सीना नदी, माणगंगा किंवा बिंदुसरा यांसारख्या नद्यांनी धोक्याची पात- पातळी ओलांडली आहे. हे सगळं का होतंय, याची कारणं काय, हेच आपण आज या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी Dipali kokare shendage आणि आज आपण महाराष्ट्रामध्ये ही जी काही परिस्थिती निर्माण झाली आहे याचं नेमकं कारण काय याकडे थोडं लक्ष टाकू. आपल्या घरातील वडीलधारी माणसं ह्या पावसावरती म्हणतात की आम्ही आमच्या हयातीत इतका प्रचंड पाऊस प्रथमच पाहिलाय. पण असं नाहीये, पाऊस तितकाच पडतोय, फक्त फरक हा आहे की हा पाऊस कमी वेळामध्ये आणि जास्त इंटेन्सिटीने पडतोय आणि त्यामुळेच हे सगळं म्हणजे पूर किंवा अतिवृष्टी किंवा महापूर यासारख्या गोष्टी घडतायत. सध्या वातावरणाची घडी विस्कटली आहे, त्यामुळे अतिवृष्टी, पूर यांसारख्या गोष्टी वारंवार घडताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. I P C सीने सांगितल्याप्रमाणे अरबी समुद्र हा प्रचंड वेगाने तापत आहे आणि यामुळेच याचा विशेष परिणाम हा पश्चिम भारतावरती आणि विशेषतः महाराष्ट्रावरती मोठ्या प्रमाणात जाणवू लागलाय आणि त्यामुळेच वेळोवेळी उष्णतेची लाट, ढगफुटी, अतिवृष्टी किंवा पूर यांसारख्या घटना महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळत आहेत. पॅरिस ॲग्रीमेंटच्या रिपोर्टनुसार आपण आपले तापमान एक पॉईंट पाच डिग्री सेल्सिअसने कमी करणं गरजेचं आहे आणि जर हे तापमान आपण एक पॉईंट पाच डिग्री सेल्सिअसने कमी करण्यात अपयशी ठरलो तर याचे दीर्घकालीन परिणाम आपल्याला भोगावे लागणार आहेत. आणि ही अतिवृष्टी किंवा पूर ही त्याची सुरुवात तर नाही ना, असं वाटतंय. तर यामागचं नेमकं कारण काय आहे? आता यामागचं नेमकं कारण म्हणजे climate change किंवा वातावरण बदल.
यावरती आपण गेल्या अनेक वर्षांपासून फक्त गप्पा मारतो, पण नाही, आता खरी परिस्थिती आले यावरती विचारमंथन होऊन याच्यावरती उपाययोजना करणं तितकंच गरजेचं आहे. यासाठी वाढत चाललेलं प्रदूषण, विनाकारण करण्यात येणारं कॉन्क्रिटीकरण किंवा विकासाच्या नावावरती चाललेली जंगलतोड यांसारख्या गोष्टी आपल्याला थांबवायला हव्यात. कारण एकदा वातावरणाची घडी विस्कटली की माणसाच्या आयुष्याची घडी विस्कटायला वेळ लागणार नाही. या गोष्टींचा विचार करताना सध्या महाराष्ट्रामध्ये जी परिस्थिती निर्माण झाली आहे याकडेही महाराष्ट्र सरकारने लक्ष देणं गरजेचं आहे. महाराष्ट्रातील मंत्री, आमदार यांनी फक्त बांधावरती न फिरून पंचनामे न करता या शेतकऱ्यांना तात्काळ मदत करणं गरजेचं आहे. कारण जवळपास या पावसामध्ये पन्नास टक्के पिकांचं नुकसान झालंय. गेल्या काही दिवसांपूर्वी पंजाबमध्ये हीच परिस्थिती निर्माण झाली होती आणि यावेळेस बॉलिवूड इंडस्ट्रीमधले अनेक अभिनेते आणि मंडळींनी इथल्या शेतकऱ्यांना मदतीची मदतीचा हात दिला होता. आता त्याच मदतीची गरज ही महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना आहे. आपला महाराष्ट्रातील शेतकरी ज्या आसमानी संकटात सापडलाय त्यातून तो लवकरात लवकर बाहेर यावा आणि त्याच्या आयुष्याची घडी सुरळीत व्हावी यासाठी आपण सर्वांनीच प्रार्थना करूयात. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.